साताऱ्यात खड्ड्यांचा कहर आणखी एकदा समोर आला आहे. इस्लामपूर विठ्ठलवाडी एस टी बस खड्ड्यांमुळे पंक्चर होऊन थेट ग्रेड सेपरेटर समोर बंद पडली. साईबाबा मंदिर ते ग्रेड सेपरेटर दरम्यानच्या रस्त्यावर मोठ्या खड्ड्यांमुळे ही घटना घडली असून बस बंद पडल्याने प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजगी आहे. चालकांचाही प्रश्न हाच, नेमका कोणता खड्डा चुकवायचा? वाहन चालकांच्या मते खड्ड्यांमुळे वाहनेही खराब होत असून प्रशासनाने रस्ते तात्काळ दुरुस्त करावेत अशी जोरदार मागणी केली जात आहे.
झालं नेमकं काय?
काय गाडी आहे, खड्ड्यामुळं जरा समोरील टायर पंक्चर झाला आहे.
होय. खड्डे किती आहेत साताऱ्यात आता?
खड्ड्याचा खूप त्रास होतोय प्रवाशाला बी. खड्ड्यामुळं जरा तकलीफ होती पाठीला, मणक्याची गॅप, काही वृद्ध प्रवासी असतात त्याच्यामुळं. आणि एस टी बरोबर दुसऱ्या बी वाहनाला खूपच प्रॉब्लेम येतो या खड्ड्यामुळं.
ही कुठली गाडी आता?
ही इस्लामपूर विठ्ठलवाडी.
आता ही विठ्ठलवाडीला जाणार की?
हो हो.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडतीये. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टी व्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य दोन. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.